चाणक्य म्हणजे कोट्यवधी लोकांचा मार्गदर्शक. त्यांची नीतिशास्त्र आजही तितकीच लागू पडतात जितकी ती त्यांच्या काळात होती. चाणक्य म्हणतात, तीन प्रकारच्या स्त्रियांपासून पुरुषांनी नेहमीच सावध राहावं. या स्त्रिया बाहेरून सुंदर वाटतात, पण त्यांचा प्रभाव तुमच्या आयुष्यावर नकारात्मक असतो. पहिला प्रकार, स्वार्थी स्त्री, जी तुमच्याशी केवळ तुमच्या पैशासाठी किंवा फायद्यासाठी जवळ येते. अशा स्त्रिया उद्देश स्पष्ट नसतो. प्रेमाच्या नावाखाली ती फसवणूक करते आणि नंतर तुमचं आर्थिक आणि मानसिक नुकसान करते. अशा स्त्रीपासून दूर राहा. दुसऱ्या प्रकारची स्त्री, खोटं बोलणारी स्त्री, जी सतत खोटं बोलते, गुपित दुसऱ्यापर्यंत पोहोचवते. चाणक्य म्हणतात, अशी स्त्री तुमच्यावर कधीच विश्वास ठेवू शकणार नाही. उलट तुमच्या शत्रूंना तुमचं नुकसान कसं करायचं हे शिकवेल. तिसरा प्रकार स्त्रीचा, अतिदेखणी पण घमंडी स्त्री. चाणक्य स्पष्ट सांगतात की जी स्त्री केवळ स्वतःच्या सौंदर्याचा अहंकार बाळगते, ती कधीही समजून घेणारी किंवा सहकार्य करणारी नसते. तिच्यासोबत आयुष्य व्यतीत करणं म्हणजे दुःखाला निमंत्रण देणं. शेवटी चाणक्य सांगतात, स्त्री म्हणजे साक्षात शक्ती आहे, पण जर स्त्रीच्या निवडीत चूक झाली तर शक्ती नसून तुमचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. योग्य स्त्रीची निवड म्हणजे आयुष्य उजळवणं आणि चुकीची निवड म्हणजे आयुष्य बर्बाद होणं. जर तुम्हाला चाणक्याचा असा अनमोल नीती शिकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ज्ञान मिळवा, यश मिळवा. जय चाणक्य नीती.